नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मयुरी उत्तेकरच्या ठुमक्याने विट्यातील तरुणाई झाली मंत्रमुग्ध. वैभवदादा पाटील युवा शक्ती मंचाच्या वतीने वैभव पर्व दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्ह्यातील रील स्टार अभिनेत्री मयुरी उत्तेकर व मुंबई येथील प्रसिद्ध डान्स ग्रुप यांना पाचारण करून वैभव पाटील यांनी विजय पथकास एक लाख त्र्याण्णव हजार पंच्याहत्तर रुपयांचे रोख बक्षीस देऊन दहीहंडी फोडणाऱ्या विजयी चिंचणीकर गोविंद पथकाचा सन्मान केला. या दहीहंडीचे आयोजन करून आमदारकीच्या मैदानात उतरण्याचे बिगुल वाजविले असून खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघामध्ये या आयोजित केलेल्या दहीहंडीचे वैभव पाटलांना कितपत फायदा होईल हे आपल्याला लवकरच कळणार. पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आपण सन्मानाचा स्वीकार करा.
गोकुळाष्टमीच्या निमित्तानं वैभव पर्व दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन वैभव युवा मंचाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
सन्माननीय सुभाष तात्या भिंगारदेवे आपल्या देखील मानाचा सन्मान होतोय. सत्काराचा स्वीकार करा.
आपण बघू शकताय की या ही दहीहंडी फोडण्यासाठी आलेले आहेत आणि गोविंदा पथकही यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतोय.
सन्माननीय सन्माननीय पत्रकार राजूभाऊ जाधव आपल्या मुलांचा सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करा.
या अख्ख्या परिसरामध्ये आपण बघू शकताय, जिकडे जाईल तिकडे तिथपर्यंत
आदरणीय एकनाथ बाबा गडदरे आपला सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करा.
असं वाटतंय की संपूर्ण तालुक्यातील जनमानस या आदर्श हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे एच पी कॉलेज या प्रांगणामध्ये आणि मान्यवरांचे स्वागत उत्सव चालू आहे.
सन्माननीय सन्माननीय सन्मानाचा स्वीकार करा. आदरणीय फिरोज भैया तांबोळी आपला सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करा. सन्माननीय संभाजीराव निकम, नागेवाडी नगरीचे सुपुत्र, आपला देखील सन्मान होतोय.
हे बघू शकताय की किती प्रमाणात या भव्य आणि दिव्य असे दहीहंडीचे उत्सव या विटे नगरीमध्ये होत असताना नागरिक मोठ्या आनंदाने आणि उत्सवाने या दहीहंडीमध्ये सामील झालेले दिसतात.
आपण सन्मानाचा सत्काराचा स्वीकार करा. सन्माननीय भगवान दादा पाटील आपल्यास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचा.
तसेच महाराष्ट्रातून गोविंदा पथकही आलेले आहेत.
सन्माननीय प्रशांतप्पा कांबळे नगरसेवक आपला देखील सन्मान सन्मानाचा स्वीकार करा.
India news twenty eight Pune division प्रमुख मी दिलीप गायकवाड.
आदरणीय सचिनजी राजगुरे आपला मानाचा.